त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती नांदेड दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी विसावा पॅलेस येथे मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या ठिकाणी विविध कलावंतांनी त्यांच्या प्रबोधनातून त्यागमूर्ती रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितले. या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष माननीय भारत वानखेडे हे उपस्थित होते. माता रमाई हे फक्त 9 कोटींची माता नाही, तर ती साऱ्या विश्वाची माता आहे. जयंतीनिमित्त माता रमाई गौरव पुरस्कार जीवन सन्मान करण्यात आला. या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाईच्या अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संस्थापक अध्यक्ष भारत वानखेडे, प्रशांत इंगोले, सामाजिक कार्यकर्ता प्रभुदादा सावंत, डॉक्टर उत्तम सोनसळे, राज्य महासचिव प्रमोद गजभारे, प्रदेशाध्यक्ष सांस्कृतिक शाखा कनिष्क सोनसळे, सचिव राज गोडबोले, कार्याध्यक्ष व इतर अनेक गायक उपस्थित होते.
आज 140 कोटीच्या म्हणजे समस्त भारतभरातील सर्वांची आमची त्यागमूर्ती माता रमाई यांची 127वी जयंती या नांदेड नगरीमध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात प्रबोधनपर संघटनेच्या माध्यमातून कार्यक्रम संपन्न झालेला आहे. जयंती दिनानिमित्त माता रमाईला सर्वप्रथम कोटी कोटी प्रणाम. आणि आज रमाईला स्मरण करताना माझ्यासमोर आपण बघितलेले आहेत ह्या सगळ्या रमाईच्या लेकी किती उत्साही आहेत. आपण त्यांच्या चेहऱ्याकडे बघा की आज रमाई म्हणजे साक्षात आमच्या समोर आमच्यामध्ये म्हणजे जिवंत असे वातावरण निर्माण झाल्यासारखं आज या जयंतीतून आपल्याला आमच्या आयांच्या, आमच्या भगिनींच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत असेल. तेव्हा तुम्ही आपण मला विचारलेला आज रमाईच्या जयंतीनिमित्त काय, तर या सर्व कलावंतांच्या माध्यमातून महापुरुषांचे, संतांचे विचार तळागाळातील गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम आजच्या या जयंतीनिमित्त आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि घराघरामध्ये बाबासाहेबांचे विचार, घराघरामध्ये माता रमाईचे विचार, माता रमाईने बाबासाहेबांना ज्या पद्धतीने पाठीशी खंबीर उभ्या राहिल्या तशा प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे आमच्या ह्या रमाई ज्या पद्धतीने रमाईने कार्य केलं त्या पद्धतीने आमच्या ह्या मातांच्या, या भगिनींच्या हातातून घडो अशी या आज आम्ही तशी शपथ घेतली. आणि ह्या आमच्या माता भगिनी त्या पद्धतीने कार्यरत आहेत, कार्यरत राहतील आणि पुढेही माता रमाईला स्मरण करून त्यांचं आयुष्य पुढे नेतील.
बाबासाहेबांचे जे उपकार आहेत या देशावर नव्हे तर जगावरच म्हणेल मी, जगावर जे बाबासाहेबांचे उपकार आहेत ते उपकार तर कदापि आमच्या कोणाकडनं कदापि फेडणं शक्य नाही, पण बाबासाहेबांचे कार्य करणं तर शक्य आहे का नाही? म्हणून प्रत्येकाने बाबासाहेबांच्या विचारातून प्रत्येकाने कार्य केलं पाहिजे आणि गोरगरीब जनतेला न्याय कसा देता येईल त्यासाठी एकत्रित लढा कसा उभा करता येईल आणि या कलावंताला मानधन शासन दरबारी कसं मिळवून देता येईल हे आम्ही आजच्या या कार्यक्रमातून आवर्जूनरित्या आम्ही आपल्याला सांगू इच्छितो. कारण कलावंताला मानधन मिळालं पाहिजे शासन दरबारी आणि गाव पातळीवर जो कलावंत आहे त्याच्यापर्यंत शासनाच्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करेल.
या ठिकाणी जयंती निमित्तानं महिलांना काही फोटो वगैरे वाटप करण्यात आले.
त्यांच्या कार्याचा गुण, हा कलावंतांच्या कार्याचा गुणगौरव या ठिकाणी रमाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि अनेक महिलांना त्यांच्या कार्याचा गुणगौरव करताना रमाई मातेच्या नावाने जो पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल त्यांना अत्यंत आनंद झालेला आहे. पाहिजे तर आपण ह्या आईला विचारा, त्यांच्या डोक्याला निळा जो टिळा दिसतो तो टिळाच किती शांतीचं प्रतीक आपण बघा आणि त्यांच्या चेहऱ्यावरला हवा बघा. जो रमाईच्या नावाने जो पुरस्कार मिळाला हा त्यांचा मान सन्मान आम्ही या ठिकाणी आमच्या पटीने जो करायचा होता तो केला संस्थेच्या वतीने. तेव्हा त्यांना पूर्ण माता रमाईच्या लेकींना आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांच्या हातून चांगल्यात चांगलं कार्य घडो. घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
रमाई माता आमची भारताची जे काही आहे स्त्री पुरुष सगळ्यांची माता असणारी, त्यांच्या जयंतीनिमित्त आज इथं आमचे साहेब आले आणि आम्हाला असं उत्कृष्ट त्यांचं रमाई रत्न या नावानं पुरस्कृत केलं, म्हणजे आम्हाला पाठीवर थाप दिली आणि आमच्या सगळ्या मान्य मागण्या आहेत ते सुद्धा आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्या वानखेडे सरांनी मान्य केल्या, मान्य करण्याचं आश्वासन दिलं. म्हणजे काय आहे की आजचा दिवस हा आमचा खरोखर मातेचा सन्मान आहे, भारत मातेचा सन्मान आहे, हे मी आज याच्यातून सांगू शकते आणि सर्व लोकांना सांगू शकते की एकच गोष्ट आहे, सत्य मनुष्य हाच केंद्रबिंदू मानून आज वानखेडे साहेबांनी आम्हा एवढ्या म्हातारपणी 70 वर्षाच्या बाईला सुद्धा मला आई म्हणून संबोधलं, त्याबद्दल त्यांचे मी खूप ऋणी आहे. आमच्या सर्व महिला ऋणी आहेत. ओके, सगळ्यांना जय भीम, क्रांतिकारी जय भीम.